नमस्कार साहेब, मी बोलतो श्रीनाथ. आजची तारीख आहे 14/5/2022. मी आलो आहे जातेगाव मुखाईमध्ये आलो आहे. जातेगाव मुखाईमध्ये या प्लॉटचे मालक पलांडे साहेब यांनी आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेक या कंपनी विश्वास ठेवून आपल्याकडे जे काही प्रोडक्ट वापरलेले आहेत, तर आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करूया. तोपर्यंत आपण त्यांचा पपईचा प्लॉट बघूया. त्या प्लॉटला आलेली फळं बघतोय आपण. पलांडे साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुधीर पांडुरंग पलांडे. मुखाई.
तुम्ही या पपईच्या प्लॉटला कोणकोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत?
त्या पपईच्या प्लॉटला मी सुरुवातीला सॉईल लाईफ हे खत सोडलेलं आहे. एकरी 3 किलोचं प्रमाण घेतलेलं होतं.
हां हां
ते वर्षातनं 2 ते 6 महिन्यातनं 2 वेळा सोडले. त्यानंतर मी
मग ते सॉईल वापरल्यामुळे तुम्हाला काय काय फायदा झाला?
सॉईल लाईफमुळे पांढरी मुळी वाढली. पांढरी मुळी वाढल्यामुळे फळाची साईज वगैरे नाही का, खोडाची साईज वगैरे जास्त चांगल्या पद्धतीने झाली. त्याच्यानंतर मी याला फवारणीमधनं इन्फ्लॅक्स कंपनीचे सुपर क्रॉप, ऑलराऊंडर आणि ॲग्रीलाईफ या तिन्ही प्रोडक्टच्या त्याला फवारण्या घेतल्या. महिन्यातनं मला 3 फवारण्या घेतो मी. त्या 3 फवारण्या घेतल्यानंतर मला पपईची फळाची साईज, फुलगळ थांबली, फुलाचं फळाचं रूपांतर चांगल्या पद्धतीने झालं.
बरं बरं.
आणि आत्ता तुम्ही पाहताय ते भरगच्च पपईचं झाड पूर्ण भरलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्याला माल आलेला आहे. आणि मला ह्या तिन्ही तिन्ही प्रोडक्टचं चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळालेला आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेक या कंपनीच्या माध्यमातून आपल्याकडे सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्रीलाईफ वापरले, त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद करतो. ठीक, thank you.